नमस्कार सर्वांना, श्री Swami समर्थ. होळीच्या दिवशी काहीही करू नका, पण ही गोष्ट नक्की खा, धनाची भरभराट होईल. होळीच्या दिवशी कोणत्या भाज्या खाव्यात व काय खावं काय खाऊ नये हा खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. तो व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. प्रिय मित्रांनो, हिंदू धर्मातील प्रत्येक सणाला आपले विशेष महत्त्व दिलं गेले आहे. त्यापैकीच एक म्हणजे महत्त्वाचा सण म्हणजे आपला होळी. फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी होलिका दहन केली जाते आणि त्यांच्या दुसऱ्या दिवशी होळी धुलिवंदन होतो. कारण होळी हा रंगांचा सण आहे, ज्यामध्ये मित्र, नातेवाईक आणि जवळचे लोक एकत्र येतात, तसेच दुश्मनही मित्र बनतात. होळीच्या या सणाच्या दिवशी लोक एकमेकांना भेटतात, त्यांच्या चेहऱ्यावर गुलाल लावतात आणि होळीच्या शुभेच्छा देतात. जर तुम्हाला यश मिळत नसेल, तुमच्या संपत्तीमध्ये वाढ होत नसेल, तर ज्या प्रमाणामध्ये पैसे मिळतात ते सगळे व्यर्थ होत खर्च होत असतील, तर आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागत असेल, गोष्टी नियोजनानुसार होत नसतील, त्या सतत बिघडत असतील, तर त्या जीवनामध्ये अपयश येत असेल, तर शास्त्रामध्ये काही गोष्टींचा उल्लेख करण्यात आला आहे, ज्या तुम्ही होळीच्या पवित्र दिवशी तुम्ही भगवान श्री हरी विष्णूंना श्रद्धेने अर्पण केल्यास ते प्रसाद म्हणून सेवन करतात आणि तुम्हाला भगवान विष्णूचे अपार ऐश्वर प्राप्त होते, आशीर्वाद प्राप्त होतील आणि जीवनामध्ये शुभ परिणाम तुम्हाला दिसून येतील. जर तुम्ही या गोष्टी श्रद्धेने अर्पण केल्या तर तुमच्या जीवनातील सर्व समस्या नक्की दूर होतील. तुमची अडकलेली कामे कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होतील. तसेच तुमचे प्रत्येक कार्यामध्ये यश मिळेल. सोबतच तुमचे नशीब मजबूत होईल आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा राहील, ज्यामुळे घरात सुख समृद्धी नांदेल. कारण या वस्तू होळीच्या पवित्र दिवशी भगवान श्री विष्णूंना अर्पण करणे अत्यंत शुभ मानले गेलेले आहे. परंतु शास्त्रामध्ये अशा काही गोष्टींचा उल्लेख केला आहे की ज्या गोष्टींचे सेवन चुकूनही होळीच्या पवित्र दिवशी केले तर आपल्या आयुष्यामध्ये दरिद्री येते. कारण होळीच्या दिवशी पवित्र दिवशी अत्यंत शुभ आणि अशुभ मानले जाते. असे केल्यास भगवान श्री हरी विष्णूची तुमच्यावरती कृपा होणार नाही, तुमच्यावरती नाराज होऊ शकतात, ज्यामुळे तुमच्या जीवनामध्ये अशुभ परिणाम दिसून येतील आणि ज्या गोष्टी नीट होत नाही त्या बिघडण्याची शक्यता असते. त्याचप्रमाणे तुमच्या नात्यामधील दुरावा निर्माण होऊ शकतो. याशिवाय तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा सुद्धा वास करू शकते, ज्यामुळे घरगुती कलह वाढू शकतात आणि अशांततेचे वातावरण निर्माण होईल. तुमच्याशिवाय तुमची आर्थिक स्थिती देखील कमकुवत होऊ शकते, ज्यामुळे तुम्हाला आर्थिक संकटाचा सामना करावा लागतो. या परिस्थितीत तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमामधून मी तुम्हाला सांगणार आहे की 2025मध्ये होलिका दहन केव्हा आहे, होळी केव्हा साजरी केली जाईल, होलिका दहनाचे महत्त्व काय आहे आणि होळीच्या पवित्र दिवशी कोणत्या गोष्टी भगवान श्री हरी विष्णूंना अर्पण कराव्यात आणि कोणत्या गोष्टीचे सेवन चुकूनही करू नये. या व्हिडिओमध्ये तुम्हाला होळीच्या पवित्र सणाची संपूर्ण माहिती मिळेल. ही माहिती पाहिल्यानंतर तुम्हाला दुसरी कोणतीही माहिती शोधण्याची गरज भासणार नाही. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण अर्धवट ज्ञानाचा काही उपयोग नसतो. अपूर्ण ज्ञान फक्त अपयश आणि समस्या निर्माण होऊ शकतात. पण त्यासाठी तुम्हाला जर जर पूर्ण ज्ञान हवे असेल तर हा व्हिडिओ नक्की तुम्ही पूर्ण बघा. जगताचे पालनहार भगवान श्री हरी विष्णू, माता आणि लक्ष्मी यांचे आशीर्वाद तुमच्यावरती आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावरती सदैव राहावे. तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये सच्च्या मनाने जय श्री हरी विष्णू, जय माता लक्ष्मी, श्री Swami समर्थ लिहून आपली हजेरी नक्की लावा. तर चला मग मित्रांनो, सर्वप्रथम आपण जाणून घेऊया की 20 ते 25 2025मध्ये होलिका दहन केव्हा होईल आणि होळीचा पवित्र सण कधी साजरा केला जाईल. पण मित्रांनो, तुम्हाला सर्वांना मी सांगू इच्छिते की आमचे कार्य फक्त तुम्हाला सल्ला देण्याचे आहे. ही गोष्ट मानायची आहे की नाही हे पूर्णपणे तुमच्यावरती अवलंबून आहे. पण कोणत्याही प्रकारचा मी तुम्हाला दबाव टाकत नाही. फक्त एवढे सांगू इच्छिते की जर की तुम्ही या गोष्टी उपाय हे श्रद्धेने विधिवत केला तर तुमचे भले होईल आणि जीवनामध्ये कोणत्याही समस्येला तुम्हाला तोंड द्यावे लागणार नाही. तुमचे जीवन सुखशांतीने भरलेले असेल. म्हणून मित्रांनो, तुम्हा सर्वांना सांगू इच्छिते की 2025मध्ये होलिका दहन 13 मार्चच्या रात्री होईल आणि होलिका दहनाचा शुभ मुहूर्त आहे 11:30 ते 12:30पर्यंत असेल. त्याचवेळी होलिका दहन करण्यात येईल. याशिवाय फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षातील पौर्णिमेच्या दिवशी होलिका दहन केले जाते आणि दुसऱ्या दिवशी धुलंडी म्हणजे रंगपंचमी आपण साजरी करतो. 2025मध्ये फाल्गुन पौर्णिमा 13 मार्च सकाळी 10:35 सुरू होईल आणि 14 मार्चला दुपारी 12:30 वाजता समाप्त होईल. अशा स्थितीमध्ये उदय स्थितीनुसार 2025मध्ये होलिका हा पवित्र सण 13 मार्चला साजरा केला जाणार आहे. तर चला मित्रांनो, आता जाणून घेऊया की होलिका दहनाचे महत्त्व काय आहे. पण मित्रांनो, जर तुम्ही अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही तुम्हाला अशी माहिती सतत देत असतो. तर मित्रांनो, तुम्हाला मी सर्वांना सांगून इच्छिते की फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी वाईटावर चांगल्याची विजय आठवण म्हणून होलिका दहन केली जाते. कारण कथेनुसार असुर हिरण्यकश्यपचा मुलगा प्रल्हाद भक्त हरी विष्णूचा परम भक्त होता. पण ही गोष्ट हिरण्यकश्यपला अजिबात पसंत नव्हती. त्यामुळे प्रल्हादाला भगवंताच्या भक्तीपासून दूर करण्याचे कार्य हिरण्यकश्यप त्याची बहीण होलिकाला सोपवले होते. कारण होलिकाला वरदान होते की ती अग्नी तिचे शरीर जाळू शकत नव्हती. अशा स्थितीमध्ये भक्त प्रल्हादाचा उद्देश होलिका त्याला आपल्या मांडीवर घेऊन अग्नीत प्रविष्ट झाली. पण प्रल्हादाच्या भक्तीने बळावर आणि भगवंताच्या कृपेने होलिका स्वतःच त्या अग्नीत जळून भस्म झाली आणि अग्नीने प्रल्हादाला कोणतीही इजा केली नाही. त्यामुळे त्या दिवसापासून होळीचा सण साजरा केला जातो. तर मित्रांनो, हे होते होलिका दहनाचे महत्त्व. तर चला आता जाणून घेऊया की होळीच्या पवित्र दिवशी कोणत्या गोष्टीचा भोग भगवान श्रीहरी विष्णू यांना अर्पण कराव्या आणि कोणत्या गोष्टीच्या सेवनाने जीवनात सुख, संपत्ती, धन, ऐश्वर, वैभव आपण प्राप्त करू शकतो. नंबर 1, हिरव्या पालेभाज्या. होय मित्रांनो, हिरव्या पालेभाज्या जसे पालक भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय मानल्या जातात. त्यामुळे होळीच्या पवित्र सणाच्या दिवशी या भाज्या भोगामध्ये समाविष्ट केल्यास जीवनात शुद्धता आणि संतुलन टिकून राहते. याशिवाय धार्मिक आनंद उल्लेख आहे की हिरव्या भाज्यांचे सेवन केल्याने व्यक्तीचे मन शांत आणि एकाग्र राहते. त्यामुळे त्यांची भक्ती आणि ध्यानशक्ती वाढते. सोबतच होळीच्या दिवशी जगताचे पालनहार भगवान विष्णू यांना हिरव्या पालेभाज्यांचा भोग अर्पण केल्याने तो प्रसाद म्हणून भक्षण करावा. त्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा निर्माण होतो. याशिवाय भगवान विष्णूंना अत्यंत प्रसन्न होते आणि साधकाला अपार कृपेचा आशीर्वाद देतात. नंबर 2, दुधी भोपळा. प्रिय मित्रांनो, दुधी भोपळा भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय भोग मानले जाते, कारण ही भाजी सात्विक आणि शीतलता प्रदान करणारी आहे, जी होळीच्या पवित्र दिवशी भगवान विष्णूंना अर्पण केल्याने मन आणि आत्मा दोन्ही शुद्ध होतात. याशिवाय धार्मिक मान्यता अशी आहे की भगवान विष्णूंना दुधी भोपळ्याचे भोग अर्पण केल्याने कुटुंबात शांती नांदते आणि सुख समृद्धीचा आशीर्वाद प्राप्त होतो.
Shri Swami Samarth Jai.
परंतु होळीच्या पवित्र सणाच्या दिवशी भगवान विष्णूंना दुधी भोपळ्याचा भोग अर्पण करताना स्वच्छते आणि पवित्रतेचे विशेष भान ठेवले पाहिजे. अन्यथा तुम्हाला या शुभ परिणामाऐवजी अशुभ परिणाम पाहायला मिळू शकतात आणि भगवान श्रीहरी विष्णूंना तुमच्यावरती कृपादृष्टी रुष्ट होऊ शकतात. नंबर 3, भोपळा. मित्रांनो, भोपळा भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. होळीच्या दिवशी या सणाला भोपळा अर्पण केल्यास पुण्याची प्राप्ती होते. तसेच शास्त्रामध्ये असेही सांगितले आहे की भोपळा भगवान विष्णूच्या कृपेचे प्रतीक आहे. तर तुम्हाला या भगवान विष्णूंची विशेष कृपा मिळवायची असेल तर तुमच्या जीवनामध्ये प्रगती करायची असेल तर तुम्ही होळीच्या दिवशी श्रद्धेने भगवान विष्णूंना भोपळ्याचा भोग अर्पण केला पाहिजे. तसेच तसे केल्याने तुमची आर्थिक स्थिती मजबूत होते आणि वैवाहिक जीवनात आनंदी आनंद वाढतो. त्याचप्रमाणे नातेसंबंध आधीपेक्षा अधिक दृढ होतात. तर नंबर 4, चण्याची डाळ. होय मित्रांनो, होळीच्या पवित्र दिवशी भगवान विष्णूंना चण्याची डाळीचा भोग अर्पण करावा. हे करणं अत्यंत शुभ मानले गेलेले आहे. चण्याची डाळ धनधान्याच्या वृद्धीचे आणि कौटुंबिक समृद्धीचे प्रतीक आहे. शास्त्रामध्ये असा उल्लेख आहे की भगवान विष्णूंना चण्याच्या डाळीचा भोग अत्यंत प्रिय आहे, कारण तो साधेपणाचा आणि सात्विकतेचं प्रतीक आहे. याशिवाय चण्याच्या डाळ ऊर्जा आणि पोषण देते, तर भात पवित्रता शुद्धतेचं प्रतीक मानले जाते. होळीच्या पवित्र दिवशी हा भोग श्रद्धेने आणि पूर्ण शांततेने भगवान विष्णूंना अर्पण केल्यास भगवान विष्णू अत्यंत प्रसन्न होतात आणि भक्तांच्या घरी सुख समृद्धी निर्माण करतात. याशिवाय हा भोग श्रद्धेने प्रसाद म्हणून ग्रहण सुद्धा करतात. असे केल्याने जीवनामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि मनाला शांती मिळते. तसेच असे म्हटले जाते की जो भक्त हा भोग श्रद्धेने अर्पण करतो आणि स्वतःचे त्यांचे सेवन करतो त्याचा कधी अन्न आणि धनाची कमतरता राहत नाही. सदैव अन्नधान्याने घर त्यांचे समृद्ध भरलेलं राहतो. नंबर 5, मालपुवा. प्रिय मित्रांनो, जगताचे पालनहार भगवान विष्णूंना मालपुवा देखील अत्यंत प्रिय आहे. तुम्हाला हेही सांगू इच्छिते की मालपुवा तूप वगैरे दूध, मैदा, साखरेने तयार केला जातो आणि त्यांची गोडसर चव भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. म्हणून धार्मिक मान्यतेनुसार अशी मान्यता आहे की होळीच्या पवित्र सणाच्या दिवशी भगवान विष्णूंना मालपुआ अर्पण केल्याने भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि जीवनामध्ये सुख समृद्धी येते. शिवाय होळीच्या दिवशी भगवान विष्णूंना मालपुआ अर्पण करण्याचे एक विशेष कारण म्हणजे हा पदार्थ पूर्णतः आनंदाचा प्रतीक मानला गेला आहे. परंतु याचे विशेष लक्षात ठेवले पाहिजे की मालपुआ बनवल्यानंतर त्यावर तुलसीचे एक पान ठेवूनच ते भोग ग्रहण करायला भगवान विष्णूंना अर्पण करायला पाहिजे. भगवान विष्णू तुलसीशिवाय कोणताही भोग ग्रहण करत नाही. जसे की जर तुम्ही असे केले नाही तर तुमचा भोग अर्पण करणार नाहीत आणि तुम्हाला त्या भोग केलेल्याचं संपूर्ण फळ तुम्हाला प्राप्त होणार नाही. म्हणून भगवान विष्णूंना तुलसीशिवाय भोग अर्पण कधी करू नका. नंबर 6, गूळ आणि चणे. तर मित्रांनो, गूळ आणि चण्याचा भोग भगवान विष्णूंना अर्पण केल्याने जीवनात विशेष लाभ मिळतो. कारण हा एक पारंपरिक प्रसाद आहे जो होळीच्या पवित्र दिवशी अर्पण केल्याने घरात सुख, समृद्धी आणि शांती निर्माण होते. याशिवाय गूळ आणि चण्याचे धार्मिक महत्त्व असे आहे की साधेपणाचे पवित्रचे प्रतीक आहे. जर तुम्ही होळीच्या दिवशी भगवान विष्णूंना गूळ आणि चण्याचा भोग श्रद्धेने अर्पण केला तर तुम्हाला केवळ भगवान विष्णूचीच नाही तर इतर देवी देवतांची अपार कृपा तुम्हाला प्राप्त होईल आणि तुमच्या जीवनात शुभ परिणाम दिसून येतील. अडकलेली कामे कोणत्याही अडथळ्याविना पूर्ण होतील. त्याचप्रमाणे तुमचे नशीबही मजबूत होईल, ज्यामुळे तुमच्या भाग्याचा पाठिंबा पूर्ण मिळेल आणि प्रत्येक कार्यात यश मिळेल. नंबर 7, मिठाई. प्रिय मित्रांनो, होय, होळीच्या दिवशी भगवान विष्णूंना शुद्ध तुपात बनवलेल्या मिठाई अर्पण करणे अत्यंत शुभ मानले गेले आहे. म्हणून तुम्हाला सांगू इच्छिते की लाडू, पेढे, गुलाबजाम या मिठाया भगवान श्री हरींना विष्णूंना अर्पण केल्याने तुमच्या पदार्थांना भगवान आकर्षित करणारा भोग मानला गेलेला आहे. म्हणूनच होळीच्या दिवशी तुम्ही भगवान विष्णूंना मिठाईचा भोग नक्की अर्पण करावा आणि प्रसाद म्हणून स्वतः त्यांचे सेवन करावे. असे केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जेचा नाश होतो आणि घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. त्यामुळे घरगुती जीवन सुख, शांती आणि समृद्धीने परिपूर्ण अर्पण होते. नंबर 8, नारळ. तर मित्रांनो, पूजा अर्चनेमध्ये नारळाला अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण नारळ हा पूजेचा अविभाज्य घटक आहे. तेही शुभ कार्य करण्यापूर्वी नारळ हा फोडला जातो. तसेच तुम्ही ऐकले असेल की भगवान विष्णूंना नारळ किती प्रिय आहे, त्याला श्रीफल असे म्हणतात. याशिवाय नारळ पूर्णत्व नाही, समर्पण नाही, समृद्धीचे प्रतीक आहे. त्याशिवाय धार्मिक मान्यतेनुसार भगवान श्री विष्णूंना नारळ अर्पण केल्याने भक्ताच्या जीवनामध्ये आनंदी आनंद होतो आणि घरात सुख समृद्धी नांदते. तर होळीच्या दिवशी भगवान विष्णूंना नारळ अर्पण केल्यास हे एक शुभ संकेत मानले जाते की भक्तांची भक्ती स्वीकारली गेली आहे. यामुळे साधकाच्या घरी लक्ष्मी माता सदैव वास करते.
तर मित्रांनो, होळीच्या दिवशी भगवान विष्णूंना अर्पण केल्या जातात सर्व प्रसाद ग्रहण केले जातात, अत्यंत शुभ मानले जातात. म्हणून आता जाणून घेऊया की होळीच्या दिवशी कोणत्या गोष्टीचे सेवन चुकूनही करू नये. तर मित्रांनो, अजूनही हा व्हिडिओ लाईक केला नसेल तर व्हिडिओला लाईक, एक चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. असेच माहितीने भरलेले व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. नंबर 1, कारले. प्रिय मित्रांनो, कारल्याची चव कडवट असते आणि त्यांचे सेवन केल्याने मन कठोर होते. भगवान श्री हरी विष्णू दयाळू यांना प्रेमाचे प्रतीक, त्यामुळे कारल्यासारख्या कडवट भाज्या होळीच्या पवित्र दिवशी कधी अर्पण करणे वर्ज्य मानले जाते. याशिवाय धार्मिक मान्यता अशी आहे की होळीसारख्या आनंद आणि उत्साहाच्या भरलेल्या सणाच्या दिवशी गोडसर आणि संतुलित चवीच्या भाज्या खाव्या, त्यामुळे मन सकारात्मक राहील आणि घरामध्ये सुख समृद्धी वाढेल. परंतु होळीच्या दिवशी कारल्याचे सेवन केल्यास मनामध्ये कटुता निर्माण होऊ शकते, त्यामुळे आपला भक्तिभाव कमी होऊ शकतो. त्याचप्रमाणे जर तुम्ही होळीच्या दिवशी चुकूनही कारल्याचे सेवन केले तर भगवान विष्णू तुमच्यावरती नाराज होऊ शकतात आणि तुम्हाला मोठ्या अडचणीचा सामना करावा लागू शकतो आणि तुमचे जीवन दुर्भाग्याने भरले जाऊ शकते. नंबर 2, शिळे अन्न. मित्रांनो, तुम्हाला माहीत असावे की शिळ्या अन्नाला शास्त्रामध्ये तामसिक अन्न म्हणून गणले आहे. म्हणूनच जर तुम्ही होळीच्या दिवशी भगवान विष्णूंना स्वतः अन्न ग्रहण केलेला अन्न नैवेद्यामध्ये तुम्ही जर दाखवत असाल तर त्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा वाढू शकते आणि दुर्भाग्य येऊ शकते. त्याचबरोबर घरात गरिबी आणि आर्थिक चणचण तुम्हाला भासू शकते. म्हणून होळीच्या पवित्र सणाच्या दिवशी भगवान विष्णूंना ताजे अन्न, शुद्ध अन्नाचाच भोग अर्पण करावा. अन्यथा तुम्ही केवळ भगवान विष्णूच्या कृपेपासून नाहीतर इतर देवी देवतांच्या कृपेपासूनही वंचित राहू शकता. त्यामुळे तुमच्या जीवनात अशुभ परिणाम दिसायला लागतात. नंबर 3, वांगी. होय मित्रांनो, वांग्याला शास्त्रोक्त पद्धतीमध्ये एक तामसिक आणि अशुद्ध भाजी मानली गेली आहे. त्यामुळे भगवान विष्णूंना वांगी अर्पण केली जात नाही, कारण ज्यामुळे हे आध्यात्मिक दृष्टिकोन शुद्ध मानले जात नाही. त्यामुळे होळीच्या दिवशी वांग्याचे सेवन करणे अतिशय चुकीचे मानले गेलेले आहे. नकारात्मक ऊर्जा निर्माण होऊ शकते. याशिवाय भगवान विष्णूसोबत इतर देवी देवतांची कृपा प्राप्त करण्यासाठी होळीच्या दिवशी सात्विक अन्न खावे. यासाठी वांग्याप्रमाणे तामसिक भाज्याचे सेवन टाळावे. शिवाय असेही म्हटले जाते की होळीच्या पवित्र दिवशी ब्रह्मचर्याचे पालन करावे आणि वांगे कामवासना वाढवते म्हणून त्यांचे सेवन टाळावे. नंबर 4, फणस. प्रिय मित्रांनो, फणस एक जड आणि तामसिक प्रवृत्तीची भाजी मानली गेली आहे, जी भगवान विष्णूंना अत्यंत अर्पण केली जात नाही. कारण धार्मिक मान्यतेनुसार होळीसारख्या या शुभ प्रसंगी हलके आणि सात्विक अन्न खावे, जेणेकरून मन आणि शरीर दोन्ही शुद्ध राहतील. परंतु फणसाची चव आणि त्यांची रचना मांसासारखी असते, त्यामुळे चुकूनही कोणत्याही सणाच्या दिवशी त्यांचे सेवन करू नये. अन्यथा तुम्हाला वैवाहिक जीवनामध्ये नकारात्मक ऊर्जेचा निर्माण होऊ शकतो आणि नातेसंबंध कमकुवत होऊ शकतात. नंबर 5, मद्य आणि नशा. तर मित्रांनो, होळीच्या दिवशी मद्यपान किंवा कोणत्याही प्रकारचे नशेचे सेवन तुम्ही करू नका.
धार्मिक दृष्टिकोनातून निषिद्ध नाही तर त्यांचा नकारात्मक प्रभाव जीवनावरती पडत असतो. अशा कारणामुळे नशा केल्याने व्यक्तीचा आत्मसंयम नष्ट होतो आणि त्याचप्रमाणे शास्त्रामध्ये असं सांगितलं गेलं आहे की जो व्यक्ती नशा करतो तो आपल्या त्यातली दिव्यता गमावतो आणि नकारात्मक ऊर्जेला आकर्षित करतो. याशिवाय असे म्हटले जाते की कांद्याचे सेवन देखील करू नये. कांदा आणि लसूण, कांद्याला तामसिक अन्न मानले जाते, त्याची उत्पत्ती वाढू शकते, राहू केतूपासून झाली आहे. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही या गोष्टीकडे विशेष लक्ष द्या, अन्यथा तुम्ही भगवान विष्णूच्या कृपेपासून वंचित राहू शकता. तर प्रिय मित्रांनो, या गोष्टी होळीच्या पवित्र सणाच्या दिवशी अजिबात सेवन करू नयेत. जर ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑल करावर सेट करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओची सूचना सर्वात आधी मिळेल. तर पुन्हा भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार सर्वांना, श्री Swami समर्थ. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री Swami समर्थ. जय श्रीराम.